नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भोगवटदार वर्ग 2ची जमीन भोगवटदार वर्ग 1 मध्ये कशी रूपांतरित करायची. जर तुम्ही शेतकरी किंवा जमीन मालक असाल आणि तुमची जमीन वर्ग 2 मध्ये असेल तर ही प्रक्रिया तुम्हाला जमिनीवर संपूर्ण मालकी हक्क मिळवून देऊ शकते. सर्वप्रथम भोगवटदार वर्ग 1 आणि भोगवटदार वर्ग 2 म्हणजे काय हे समजून घेऊया. भोगवटदार वर्ग 1 या जमिनींवर मालकाला संपूर्ण मालकी हक्क असतो. तुम्ही अशी जमीन विकू शकता, हस्तांतर करू शकता किंवा कोणत्याही बंधनाशिवाय वापरू शकता. याला बंदुमाला किंवा खालसा जमीनही म्हणतात. भोगवटदार वर्ग 2 या जमिनींवर काही निर्बंध असतात. उदाहरणार्थ, तुम्ही ती शासनाच्या परवानगीशिवाय विकू शकत नाही. यामध्ये देवस्थान इनाम जमीन, वन जमीन, गायरान किंवा शासनाने दिलेल्या जमिनी असतात. या दोघांमधील मुख्य फरक म्हणजे वर्ग 1 मध्ये तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे, तर वर्ग 2 मध्ये शासनाचे काही नियंत्रण आहे. आज आपण पाहणार आहोत की ही वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये कशी करायची. मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न येत असेल, हे रूपांतरण कसे करावे? चला याचे काही फायदे पाहू. पूर्ण मालकी हक्क. वर्ग 1 मध्ये रूपांतरण केल्यावर तुम्ही जमीन विकू शकता, भाड्याने देऊ शकता किंवा तिचा कोणत्याही प्रकारे वापर करू शकता. बँक कर्ज मिळणे सोपे. वर्ग 1ची जमीन बँकेत तारण ठेवण्यासाठी अधिक स्वीकारली जाते. कायदेशीर सोपेपणा. भविष्यात वारसा हक्क किंवा हस्तांतरण प्रक्रिया सुलभ होते. पण हे रूपांतरण करताना काही शुल्क, नजराणा भरावे लागते आणि काही कागदपत्रे जमा करावी लागतात. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. भोगवटदार वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी कायदेशीर आधार आहे. यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2019 आणि 2023 मधील सुधारणा लागू होतात. यानुसार तुम्ही तहसील कार्यालयात अर्ज करू शकता. शासनाने 2019 मध्ये एक सवलत दिली होती, जिथे तुम्हाला रेडी रेकनरच्या 50% रक्कम नजराणा म्हणून भरावी लागते. पण ही सवलत 7 मार्च 2024 रोजी संपली. आता तुम्हाला रेडी रेकनरच्या 75% रक्कम भरावी लागेल. उदाहरणार्थ, जर तुमच्या जमिनीची बाजार मूल्य 20 लाख रुपये असेल तर तुम्हाला सध्या 15 लाख रुपये 75% नजराणा म्हणून भरावे लागतील. ही रक्कम तुमच्या जमिनीच्या क्षेत्रफळावर आणि स्थानिक दरांवर अवलंबून असेल. आता आपण मुख्य प्रक्रियेवर येऊया. भोगवटदार वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी खालील पायऱ्या फॉलो करा. पायरी 1, आवश्यक कागदपत्रे गोळा करा. तुम्हाला खालील कागदपत्रे तयार ठेवावी लागतील, जसे की विनंतीपत्र म्हणजेच अर्ज, तहसीलदारांना उद्देशून अर्ज, ज्यामध्ये तुम्ही वर्ग 2 ते वर्ग 1 रूपांतरणाची विनंती कराल. त्यानंतर सातबारा उतारा, तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा आणि त्यावरील सर्व फेरफार नोंदी. आकारबंदाची मूळ प्रत, जमिनीच्या क्षेत्रफळाची माहिती. त्यानंतर एकत्रीकरणाचा उतारा, जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त गट असतील तर. त्यानंतर कबुलायत पत्र, मूळ धारकाला जमीन कशी मिळाली याचा पुरावा. त्यानंतर चतुर्सीमा नकाशा, जमिनीच्या सीमांचा नकाशा. वन जमीन नोंद वहीचा उतारा, जर जमीन वन विभागाशी संबंधित असेल तर. इतर कागदपत्रे, तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तहसील कार्यालय अतिरिक्त कागदपत्रे मागू शकते. पायरी 2, तहसीलदार कार्यालयात अर्ज सादर करा. तुमच्या तालुक्यातील तहसील कार्यालयात जा. तहसीलदारांना उद्देशून अर्ज सादर करा. अर्जाचा नमुना तुम्हाला तहसील कार्यालयात किंवा ऑनलाईन मिळू शकतो. अर्जासोबत सर्व कागदपत्रे जोडा आणि नजराणा रक्कम भरण्याची तयारी दर्शवा. त्यानंतर पायरी नंबर 3, नजराणा रक्कम ठरवा. तहसील कार्यालयात तुमच्या जमिनीचे मूल्यांकन करेल आणि रेडी रेकनर दरानुसार नजराणा रक्कम निश्चित करता येईल. ही रक्कम शासनाच्या खात्यात जमा करावी लागेल. त्यानंतर पायरी 4, तपासणी आणि मंजुरी. तुमचा अर्ज, कागदपत्रे तहसीलदार तपासतील. जर सर्व ठीक असेल तर तुमच्या जमिनीची भूधारणा पद्धत वर्ग 2 वरून वर्ग 1 मध्ये बदलली जाईल. यानंतर तुमच्या सातबारा उतार्यावर भोगवटदार वर्ग 1 अशी नोंद होईल. त्यानंतर पायरी 5, सातबारा तपासा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुमच्या सातबारा उतार्यावर नवीन नोंद झाली आहे याची खात्री करा. ही प्रक्रिया साधारणपणे 3 ते 6 महिन्यात पूर्ण होते, पण यासाठी तुम्ही नियमितपणे तहसील कार्यालयात फॉलोअप घ्या. आता खर्चाबद्दल बोलूया. सध्या तुम्हाला रेडी रेकनरच्या 75% रक्कम नजराणा म्हणून भरावी लागते. उदाहरण, जर तुमची 1 एकर जमीन आहे आणि तिचे बाजार मूल्य 10 लाख आहे तर तुम्हाला सुमारे 7.5 लाख रुपये भरावे लागतील. काही काळापूर्वी 50% सवलत होती, पण ती आता संपली आहे. भविष्यात अशी सवलत पुन्हा येऊ शकते, त्यामुळे स्थानिक तहसील कार्यालयाशी संपर्क ठेवा. जर तुम्हाला हा खर्च जास्त वाटत असेल तर तुम्ही शासनाच्या योजनांचा लाभ घेऊ शकता किंवा बँकेकडून कर्ज घेण्याचा विचार करू शकता. कागदपत्रे पूर्ण असावीत. एकही कागदपत्र कमी असेल तर तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. तहसील कार्यालयात फॉलोअप. प्रक्रिया लवकर पूर्ण होण्यासाठी नियमित फॉलोअप घ्या. त्यानंतर कायदेशीर सल्ला. जर तुम्हाला प्रक्रिया जटिल वाटत असेल तर वकील किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जमिनीचा प्रकार तपासा. काही जमिनी, उदाहरण देवस्थान इनाम, वर्ग 1 मध्ये रूपांतरित होऊ शकत नाहीत, याची खात्री करा. मित्रांनो, तुम्हाला या प्रक्रियेबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. उदाहरणार्थ, माझी जमीन गायरान आहे, ती वर्ग 1 मध्ये होऊ शकते का? किंवा नजराणा रक्कम कमी करण्यासाठी काही योजना आहे का? आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तरे पुढील व्हिडिओत देऊ किंवा कमेंटमध्येच उत्तर देऊ. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, भोगवटदार वर्ग-2ची जमीन वर्ग-1 मध्ये रूपांतरित करणे ही एक सोपी पण थोडी वेळखाऊ प्रक्रिया आहे. पण योग्य कागदपत्रे आणि थोडा फॉलोअप केला तर तुम्ही तुमच्या जमिनीवर पूर्ण मालकी हक्क मिळवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद आणि शुभेच्छा.